आणि यानंतर बातमी पोलीस दलासाठी अत्यंत महत्त्वाची. पोलीस दलातून ही बातमी आहे. महायुती सरकार येताच rashmi shukla यांची पुन्हा राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. संजय कुमार वर्मा यांच्याकडून आज त्या पदभार स्वीकारणार असल्याचं समजतंय. तर कालच त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. त्यानंतर वेगवान घडामोडी घडल्या. सरकारकडून rashmi shukla यांच्या नियुक्तीचा आदेश जारी करण्यात आला. निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर rashmi shukla आता पुन्हा एकदा पदभार स्वीकारणार असल्याचं समजतंय. तर निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर राज्य सरकारनं rashmi shukla यांना पदावरून हटवून सक्तीच्या रजेवरती पाठवलं होतं आणि त्यानंतर संजय कुमार वर्मा यांची निवडणुकीच्या काळापुरती नियुक्ती करण्यात आली होती. आता पुन्हा संजय कुमार वर्मा यांच्याकडून rashmi shukla पदभार स्वीकारते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.